नमस्कार, आज आपण पाहणार आहोत एका सनबर्ड कुटुंबाची गोड कथा, जिथे माता पिता आपल्या पिल्लांच्या पोषणासाठी कसे अथक परिश्रम करतायत ते. सुरुवातीला आपण सनबर्ड पक्ष्याबद्दल थोडीशी माहिती घेऊ. सनबर्डच्या अनेक प्रजाती आहेत. भारतामध्ये सर्वसाधारणपणे पर्पल रम्प सनबर्ड हा सापडतो. त्याचा आकार सुमारे दहा सेंटीमीटर इतका लहान असतो. नर पक्षी अत्यंत रंगीत असतो. त्याच्या अंगावर जांभळा, हिरवा, पिवळा आणि निळसर रंग असतो. मादी थोडीशी फिक्कट पिवळसर रंगाची असते. तो चिवचिवाट खूप करतो. तो प्रामुख्याने फुलातील मध खातो. याशिवाय तो लहान कीटक, मुंग्या आणि अळ्या पण खातो, विशेषतः जेव्हा तो आपल्या पिल्लांना अन्न देत असतो. तो घरांच्या आजूबाजूला असलेल्या झाडावर, बागेत, जंगलामध्ये आणि फुलझाडावर राहतो. तो खूप चपळ आणि वेगवान आहे. चोच लांब आणि वाकड्या प्रकारची असते, त्यामुळे तो फुलातून सहज मध शोषू शकतो. फुलपाखरासारखा हवेत स्थिर राहून मध खाऊ शकतो. त्याचे घरटे लांबट असते. गवत, रेशीम, कापूस आणि पालापाचोळा वापरून बनवलेले असते. मादी एक दोन अंडी घालते आणि त्यावर बसते. ह्या पक्षाला भारतीय हमिंगबर्ड असेही म्हणले जाते. फुलांचे परागीकरण करण्यात महत्त्वाची भूमिका बजावतो. आपण पाहू शकतो, घरट्यामध्ये दोन छोटीशी पिल्ले भुकेने व्याकुळ होऊन आपल्या आईची कशी आतुरतेने वाट पाहत आहे. सनबर्ड सहसा फुलांचा मध खात खाऊन जगतात, पण पिल्लांना तो मध पचवता येत नाही, म्हणून मादी सुरुवातीला मध खाते आणि पचवून नंतर पिल्लांना देते. ही प्रक्रिया पाहून निसर्गाच्या संतुलनाची महती लक्षात येते. हीच पिल्ले मोठी होऊन आकाशात उडतील. निसर्गाचा हा खेळ पाहणं खरंच एक सुखद अनुभव आहे. निसर्गाच्या छोट्या छोट्या चमत्कारामध्ये खरी सौंदर्याची गोडी लपलेली असते. सनबर्ड ही काळजी आणि प्रेम, स्पर्श आपल्या निसर्गातील मातृत्वाची सुंदर आठवण करून देतो. निसर्गाच्या या छोट्याशा खिडकीतून पाहिल्यावर असं दिसून येते, एक माता पिता त्यांच्या लहान पिल्लांसाठी कसे अथक परिश्रम करतात. ही आहे प्रेम, काळजी आणि निसर्गाचे अद्भुत चमत्कार. निसर्ग आपल्याला नेहमीच काहीतरी शिकवत असतो. सनबर्डसारखे छोटे पक्षी सुद्धा आपल्या पिल्लांसाठी किती तत्परतेने काम करतात, हे पाहून आपणही प्रेरित होऊ शकतो. ही गोष्ट फक्त पक्ष्यांची नाही, ही आहे मायेची, समर्पणाची आणि जीवनाच्या सुरुवातीची. लहानशा चोचीतून सुरू होणारे हे जीवन.